नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा वडा. घरात काही समारंभ असो किंवा पार्टी, अगदी झटपट होणारा आणि सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे बटाटा वडा. अगदी घरगुती पद्धतीने खमंग आणि टेस्टी वडापाव कसा बनवायचा ते आज आपण पाहूयात. चला तर मग सुरू करूयात आजची रेसिपी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. 6 ते 7 बटाटे बसतात. कुकरमध्ये बटाटे घ्यायचे आहेत. त्यामध्ये बटाटे बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि झाकण लावून शिजत ठेवायचे. साधारण 3 शिट्ट्या करायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये बटाटे चांगले शिजतात. बटाटे उकडत आहेत तोपर्यंत एक आपण छानशी चटणी बनवूयात, खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी एवढं खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं. त्याची साल काढून घेतली आहे, म्हणजे छान व्हाईट असं खोबरं आपल्याला मिळेल चटणीसाठी. त्याच्या चकत्या करून घेऊयात. पातळ चकत्या करून घ्यायच्या, म्हणजे चटणी व्यवस्थित बारीक वाटल्या जाते आणि पटकन वाटल्या जाते. यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर, 2 ते 3 मिरच्या, मी इथे 2च घेतल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडीशी साखर घातली आहे, पाव टीस्पून, आणि मीठ चवीनुसार घातलं आहे. थोडा शेंगदाण्याचा कूट घातला आहे, 1 चमचा, साधारण 1 टेबलस्पून वगैरे तुम्ही घेऊ शकता शेंगदाण्याचा कूट. आणि त्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहे मिक्स होण्यासाठी. साधारण एक वाटीभर, मोठी वाटीभर पाणी घाला आणि मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्या. तर हे बघा, एकदम छान मस्त आपली चटणी तयार आहे. आता आपण बटाटा वड्याची तयारी करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 6 ते 7 मिरच्या घेणार आहोत. त्या थोड्या कट करून घ्यायच्या, म्हणजे वाटल्या जातील व्यवस्थित. 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच साधारण आलं तुकडे करून घ्यायचं आहे. पुदिना घ्यायचा आहे, 10 ते 12 पानं पुदिन्याची घ्यायची, 5-6 पानं कढीपत्त्याची घ्यायची. कढीपत्ता आपण वाटून पण घालणार आणि फोडणीत पण घालणार आहोत. तर हे बघा, असं वाटण तयार झालं आहे. थोडंसं जाडच ठेवायचं, दरदरीतच ठेवायचं, फार बारीक नाही करायची पेस्ट त्याची. आता बटाटे आपले उकडून झाले आहेत, ते पूर्ण थंड करून घ्यायचे आणि मगच सोलायचे.
आता बटाटे सोलून झाले आहेत. एका बाउलमध्ये आपण बटाटे सगळे मॅश करून घेऊयात. व्यवस्थित मॅश करून घ्यायचे, खूप बारीकही नाही आणि खूप असं जाडही नाही असं ठेवायचे. मॅशरनी वगैरे करायची आवश्यकता एवढी नाही आहे, हाताने केलं तरी होऊ शकते. सगळे बटाटे आपण इथे असे मॅश करून घेऊयात, कुस्करून घेऊयात. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे. तसेच इथे मी उडदाची डाळ थोडी घातली आहे, 1 चमचा उडदाची डाळ घातली आहे. उडदाच्या डाळीने खूप छान खमंग असा स्वाद येतो बटाटा वड्याला. आपण फोडणीमध्ये पण कढीपत्त्याची पानं घालत आहोत, 7-8 पानं घालायची. त्यानंतर आपण वाटलेला जो मसाला आहे, मिरची आणि लसूण वगैरे सगळा जो मसाला आहे तो मसाला आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तो व्यवस्थित थोडा परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून अशी हळद घालायची आहे. हळद खूप जास्त पण नाही घालायची. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. बघा, मी एवढी हळद घातली आहे, एवढी हळद पुरेशी होते. थोडी परतून घ्यायची. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मी इथे साधारण 1 चमचा मीठ घातला आहे. आपण पोहे खातो त्या पोह्याच्या चमच्याने मी सपाट चमचा मीठ घातला आहे. आणि आता बटाटे घालून घेणार आहोत. भाजी आता व्यवस्थित हलवून घ्यायची. सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. मीठ, मसाला, हळद हे सगळं व्यवस्थित बटाट्यांना लागलं पाहिजे. अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर लगेच हलवायचं नाही. आपण जेव्हा त्याचे गोळे बनवणार तेव्हा आपण हलवून घेणार आहे कोथिंबीर. आता आपण एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेणार आहे. 2 वाट्या बेसन पीठ इथे मी घेतलं आहे.
1 चमचा कॉर्नफ्लोअर घालणार आहे. कॉर्नफ्लोअरमुळे आवरण जे आहे ते चांगलं खुसखुशीत होतं, म्हणून आपण कॉर्नफ्लोअर इथे घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. चिमूटभर सोडा घातला आहे, अगदी चिमूटभर घालायचा. आणि आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ वगैरे होऊ शकतं आणि त्याच्यामध्ये गाठी लम्स राहू शकतात. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या गाठी व्यवस्थित अगदी पिठाच्या सुटल्या पाहिजे. अशा पद्धतीने बघा त्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. फार घट्टही नको आणि फार पातळही नको. अशा पद्धतीने पीठ बनवून घ्यायचं आहे, बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. या शेपमध्ये करू शकता किंवा चपटेसुद्धा करू शकता तुम्ही. तर मी अशा पद्धतीने भाजीचे या वडे बनवून घेणार आहे, गोळे बनवून घेणार आहे. सर्व बनवून ठेवते आणि मग नंतर आपण वडे तळून घेऊयात. आपण वड्याचा मसाला वाटताना थोडासा पुदिना घातला होता आणि कढीपत्ता, त्याच्यामुळे आणि फोडणीमध्ये आपण उडीद डाळ जी घातली आहे त्याच्यामुळे वड्याला खूपच छान टेस्ट येते. तुम्ही नक्की हे सगळं असंच बनवा. आता आपण वडे तळायला घेऊयात. तर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं, ते तापलंय की नाही बघण्यासाठी मी थोडंसं त्यामध्ये पीठ टाकून बघितलं तर अगदी व्यवस्थित तापलं आहे तेल आपलं. आता आपण वडे त्याच्यामध्ये सोडूयात. मी हाताने सुद्धा वडे सोडू शकता, पण असं चमच्याने सोडलं तर सोपं जातं आणि फार असं पसारा आणि राडा पण होत नाही. तर तुम्ही ही पद्धत ट्राय करा नक्की. पारंपरिक पद्धत आपली हाताने वडे सोडायची तर ती छानच आहे, पण अशा पद्धतीने पण करून बघूयात आपण, म्हणून मी आज केलं. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. चमच्याने वडे सोडायची पद्धत बघा तुम्ही करून एकदा. वडे एकदम व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित पीठ ते तळल्या जातं, नाहीतर वरचं आवरण जे आहे ते वरून होतं कुरकुरीत आणि आतमध्ये थोडं पीठ कच्चट राहतं. त्यासाठी मध्यम आचेवर आपण वडे तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व वडे तळून घेणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर भरपूर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही घरी नक्की बनवून बघा या पद्धतीने बटाटे वडे आणि कशी झाली तुमची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूयात आपण नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी मी तुम्हाला आपला बटाटा वडा कसा झाला आहे ते दाखवते. हे बघा, आपण आता एक वडा असा तोडून बघूयात, मध्ये तोडून बघूया. हे बघा, किती छान अगदी भाजी तयार झाली आहे, रंग पण छान आला आहे आणि अतिशय खमंग असा बटाटा वडा आपला तयार झाला आहे. चटणीसोबत आपण त्याची मजा घेऊ शकता.